काका पलीकडे जायचं आम्हाला. आणि मस्तपैकी गावच्या पद्धतीत चुलीवरती चहा बनवतात आमच्यासाठी छान. तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि पहिलं तर तुम्हाला सुप्रभात. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे चाललोय. आम्ही कल्याणच्या एका मंदिरामध्ये चाललोय आणि फेमस आपलं गणपती मंदिर आहे टिटवाळ्याचं, तिकडे पण जाणार आहे आपण. तर आता तिकडे जाऊयाच आणि आज दिवसभर जे जे काय होईल ट्रिपमध्ये ते तुम्हाला दाखवूच आम्ही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय काय नवीन नवीन इंटरेस्टिंग होतं ते पण बघा. आणि त्यात आणि जाताना आपला ॲज युजल पहिला स्टॉप होणार आहे तो चहा पिण्यासाठीच होणार आहे. तर तिकडे आता थांबूयात आपण मध्ये आणि आता निघूयात. आणि आपल्यासोबत आहेत मयेकर दादा, हे बघा, जे आपले राईट पार्टनर आहेत.
तर आता मजाच करू आज.
सो येस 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 नक्की. तर आपण जाऊया आता, निघूयात. तर काहीच आम्ही आता पहिल्या स्टॉपला थांबलोय चहा प्यायला. आणि आता पाठीमागे पंढरपूर चहा आहे. तर आता ना तर आता आपण चहा पिऊया ते आणि मस्त आहे की फ्रेश होऊयात.
इकडे मला
शेड दोन चहा द्या.
मला सांगत जा फक्त. हां हाय. काय? हा भाऊ. साखरेची देऊ?
हो साखरेची. तुम्हाला गुळाची पाहिजे का?
गुळाची आहे?
आहे ना, हे काय ही साखरेची आहे का?
आहे ना गुळाची पण. हा, ही साखर
सो आपली साखरेची चहा आलेली आहे आणि दादांची गुळाची येते.
ही गुळाची.
ये इथं बसूया.
तुला माझ्याकडे पण तो कॅमेरा.
सो गाईस दादा आता आतमध्ये गेलेत एटीएम मध्ये पैसे काढायला आणि मी जरा इथं बाहेर गारटलो तर जरा बाहेर थांबलोय मी. एकदम परिस्थिती बेकार आहे, खूप गार वाटतं इकडं. बेकार. आणि दादा आले एटीएम मधून बाहेर. किती काढले? दहा बारा लाख.
हा दहा बारा लाख काढले आणि आता नवीन गाडी घ्यायची.
<laughs> थांबा. सो गाईस, आम्ही आता मध्येच उतरलो मी गाडीवरून आणि मला ना आमच्या सागरचा डुप्लिकेट दिसला, तर मला चाललं त्याचा व्हिडिओ घ्यायला. हा बघा, हा बघा, आमच्या सागरचा डुप्लिकेट आहे. इकडे ह्याच्या ह्याच्या पण डोक्यावरती टिळ आहे आणि आमच्या सागरच्या पण डोक्यावरती टिळ आहे.
भारी आहे ना.
अरे पळतो कुठं येड्या,
गोरेगाव में बहुत बड़ो पूरा
हाँ, बहुत बड़ा पूरा बहुत बड़ा ट्रस्ट है.
घाबरतायत ते आम्हाला. तर सेम सेम सागर सारखा कलर आहे, सेम सागर आमचा. पप्पा जर हा व्हिडिओ बघत असतील तर बघा आपल्या सागरचं डुप्लिकेट. हा सेम डोळ्यावर तोंडावरती याच्या टिळ आहे, हा बघा. आणि कलर पण सेम सागर सारखा आहे आमच्या, सेम सागर. चलो बाय बाय, ए बाय बाय. तर गाईस आपण आता टिटवाळ्याला पोहोचलोय. थोड्या वेळातच ते गणपती मंदिर येईल आपलं.
मंदिरात जाऊ का या या मंदिरात पण जाऊया का, शूट घेऊया.
हम्म आता तिकडे जाऊया आपण. तर गाईस आम्ही आता मंदिराच्या इथे पोहोचलोय. तर गाईस आपण बघा जास्वंदीचा हार घेतलाय गणपती बाप्पासाठी. तर आम्ही आता चाललोय आतमध्ये. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला अलाउड आहे की नाही माहिती नाही, तरी पण आपण कॅमेरा चालू ठेवलाय. तर आता एंट्री करूयात आतमध्ये. हम्म, तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर इथपर्यंतच कॅमेरा अलाउड आहे. सो काही सकाळी सकाळी मस्त गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि छान प्रसन्न अशी सुरुवात झालेली आहे आपली. एकदम छान वाटतंय सकाळी दर्शन घेऊन गणपती बाप्पाचं. आणि आता आपल्याला जायचं आहे. आता आम्ही बाहेर बसलोय मंदिराच्या बाहेर येऊन आवारात आहे बघा इकडे.
तर आता ह्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी, तर त्या ठिकाणी शिवमंदिर आहे ना?
शिव मंदिर आहे, पण त्याचं लोकेशन आम्ही बघू आता.
हां, तर हां येस, तर आम्ही आता ह्याच्यानंतर एका शिवमंदिराच्या इथे जाणार आहे. तर त्याचं लोकेशन एकदा कन्फर्म करतो आम्ही, इकडे तिकडे विचारणार आहे की इथून किती लांब वगैरे काय आहे ते, तर तिकडे आम्ही जाणार आहे.
सो गाईज, आम्ही आता थांबलोय हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करायला आणि थंडीमध्ये गरम गरम आपण समोसे मागवलेत आणि भजी प्लेट मागवले. तर आता समोसे आले तर समोसे खाऊन घेऊयात. थोडं पोटपूजा झाल्यानंतर परत दुसऱ्या प्रवासाला निघायचंय शिवमंदिराच्या इकडे. ते पण इथून जवळजवळ दहा किलोमीटर आहे टिटवाळा मंदिराच्या इथून, तर तिकडे जायचंय. आता आता आपण नाश्ता करून घेऊयात.
आता नाश्ता वगैरे चहा वगैरे पिऊन निघाले मस्तपैकी आणि मागे बसून छान वाटतंय, काय प्रॉब्लेम वाटत नाही. आणि थंडी आहे खूप आणि दादांचं इकडं कंडिशन बेकार झाले, गाडी चालवून चालवून सकाळपासून तेच गाडी चालवतात, तर बेकार थंडी लागली त्यांना. मागे बसून काही एवढं वाटत नाही, पण पुढे यायला हवा खूप लागते, जो चालवतो ना त्याला हवा खूप लागते. आणि आता आम्ही निघालो दुसऱ्या डेस्टिनेशनला, शिवमंदिर आहे तिकडे, तर त्याचं लोकेशन आहे ते आम्ही तिकडे गेल्यावर सांगतो.
आज गाड्या
सो गाईज, आम्ही आता मढ गावामध्ये पोहोचलोय आणि आता रस्ता थोडा आहे ऑफ रोडिंग टाईपच हे बघा, एकदम आपला गावाकडे गेल्यासारखं फिलिंग येतो पूर्णपणे.
थोडाच पॅच आहे तो वरून कालपर्यंत जरा खराब आहे.
आणि दादांची कंडिशन बेकार झाली गाडी चालवून चालवून खडकामध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता त्या मंदिराच्या इथं पोहोचलो आहे आणि मस्तपैकी नजारा आहे बघा. आणि या मंदिराच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला बोटीनं जावं लागणार आहे.
जाणार आहोत.
तर गाईस, आपण खालती आलेल्या समोरच एक बोर्ड घेऊन आलेत काका, देवासारखे जाऊन आलेत. <laughs> काका पलीकडे जायचं आम्हाला.
चलो.
कसे राऊंडचे घेता तुम्ही? वीस रुपये एक राऊंड, जाऊन येऊन वीस.
जाऊन एक मिनिट.
कसं पाय बोटे होतील ना?
हम्म.
काय करूया, बूट काढूया का इथेच?
तर इथेच शूज काढून ठेवू का चप्पल?
काढू इथे साईडला
चालेल इकडे.
है ना, चप्पल इथेच.
ते गावचे रहिवासी आहेत ते, ते आपल्याला नेऊन सोडतात पलीकडे. तर जवळच मंदिर इकडे, फक्त मध्ये नदीचं पाणी असल्यामुळे बोटीने जावं लागतं. हे बघा, हे इथे इथे आम्ही आलो, शूज वगैरे तिकडे काढून ठेवले आणि इकडे समोरच मंदिर आहे बघा. झालं, आलो आम्ही मंदिरात.
तर गाईज आपण पहिल्यांदा दर्शन घेऊयात देवाचं. तर मित्रांनो, या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नेहमीच पाणी असतं. आपल्या शंकराची पिंडी पण दिसत नाही बघा पाण्यामुळे. समोर जी साखळी आहे ती बघा, तर त्या साखळीच्या बरोबर खालती शंकराची पिंडी आहे. तर गाईज मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला एकमेव साधन म्हणजे बोटीने जावं लागणार आहे, कारण पाणी असल्या कारणाने इकडे बोटीने जावं लागेल. ब्रिज वगैरे काही नाही इकडे.
तुमचं नाव काय?
सीताराम सीताराम गायकर गायकर
सीताराम. आडनाव गायकर. इथलेच तुम्ही रहिवासी इथलेच?
रहिवासी.
ओके. तर तुम्ही किती वर्ष हे सगळं का काम करता इथे?
झालं पंचवीस वर्ष, पंचवीस सव्वीस वर्ष.
पंचवीस वर्ष काम करता. पंचवीस सव्वीस वर्ष.
अच्छा, मग हे अं, मंदिराच्या आत जे पाणी आहे ते कायमस्वरूपी असतं की कमी वगैरे?
मी लहानपणापासून इकडं, वडील यायचं ते बघायचं इकडं असा.
अच्छा.
वडील लोक ते मंदिर बांधले ते पांडवांचं आहे. आपल्या काय माणसं हे काम नाही केलेलं आहे, खोदकाम आहे सगळं पांडवांचंच आहे.
अच्छा.
हम्म.
आपल्या माणसं फक्त सभा मंडपाला वरचा कलच केलेले आहे, हेच केलेलं आहे सगळं.
ओके. तुमच्या कोणी मामांनी,
नाही, सगळ्या मिळून गाववाले.
गाववाल्यांनी मिळून मंदिर बांधलेलं आहे.
अच्छा.
मग हे स्थान किती वर्ष जुनं आहे?
ते पांडवांच्या पांडवांच्या काल
पांडव पांडवकालीन पांडव.
पांडवकालीन आहे. ओके ओके, पांडवकालीनच आहे ते.
किती स्थान आहे. हा, ते पण स्थान आहे.
ओके ओके, पांडवकालीन.
आणि आतमध्ये पिंडीमध्ये जे पाणी असतं भोवती त्याच्या, ते कायमस्वरूपी?
आतमध्ये सालुंका आहे.
हा हा.
हम्म.
सालुंक्यामध्ये तिथं द पाणी आटल्यावर दर्शन घ्यायचं. आता तरी पाणी कमी होईना तिथं, बारा महिने पाणी दाखवत राहील तरी तिथं.
अच्छा. अच्छा.
बाराही महिने पाणी असतं तिकडे. पण असं मे महिन्यात जर मे महिन्यात सुट्टी लागते जेव्हा, तेव्हा दर्शन होतं शंकराचं.
हा, पाणी उगम आहे आतमध्ये मोठा जोरात. मे महिन्यामध्ये बघायला भेटतं. म्हणजे आतमध्ये मग दर्शन इथलंच घ्यायचं होतं.
म्हणजे इथून पण चालत जाता येतं.
मग चालत जायचं नंतर मे महिन्यामध्ये आलं
मग मे महिन्यात पूर्ण नदी पूर्ण खाली आटते, म्हणजे माणूस चालत जाऊ
अच्छा.
तिथे जाऊ शकतो, पण त्या पाणी ते आट्या नाही.
शकतो.
अच्छा.
ते तिथलं पाणी आटत नाही आतलं.
नाही, असा उगम आहे मोठा.
ओके ओके, म्हणजे आतमध्ये पाणी असतंच पिंडीजवळ, पिंडीचं दर्शन होत नाही.
हम्म, हम्म.
नाही,
ओके, म्हणजे बाराही महिने तिथे पाणी, म्हणजे पांडवकालीन, म्हणजे ते पांडवांचं पदस्पर्श झालेला आहे.
त्याच्या वरचे वरती पण एक कुंड आहे तिथं, ते कोसळलं त्याच्यामुळे पांडवांचंच कुंड आहे.
कुठे पांडवांचं कुंड आहे त्याच्या मागे.
ते कोसळलेले आहे, आपल्या लोकांनी बांधलं होतं.
ओके, कोसळलं.
गाईज इथला एक चमत्कार म्हणजे पावसातून इकडे पाणी पूर्ण भरतं, मंदिराचं टोकच फक्त दिसतं.
तिकडे पण मंदिराच्या टोकापर्यंत पाणी भरतं इथे पावसामध्ये. आणि चमत्कार म्हणायचं तर असं आहे की पावसामधून पाणी भरेल असून सुद्धा श्रावण जेव्हा चालू होतो तेव्हा श्रावण सोमवारी मंदिर हे खुलं दिसतं इकडे, म्हणजे तिथं पाणी खाली ओसरतं परत. आणि हा एका दिवसात जरी रात्री जरी पूर्ण मंदिरच्या मंदिराच्या टोकापर्यंत पाणी असेल तरी सोमवारी तुम्हाला मंदिराचं दर्शन भेटणार. हा चमत्कार आहे इथला. सो आणि हे मंदिर आहे ते पांडवकालीन आहे, जसं आता त्या काकांनी सांगितलं आपल्याला. आणि पांडवांच्या ह्याच्यामध्ये हे मंदिर स्थापन केलं होतं त्यांनी. आणि नंतरला ह्याचं थोडं रिनोव्हेशन वगैरे झालं. आणि आता इकडे महाशिवरात्रीला या यात्रा वगैरे असते. तर बघूया आपलं यायला जमलं महाशिवरात्रीला तर येऊ आपण नक्कीच. काहीच हे मंदिर ज्याप्रमाणे पांडवकालीन आहे तसं त्याच्या मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतरला इकडे एक ठिकाण आहे बाहेरच, शिड्या जसं वरती चढून आल्याच्या नंतर पुढे एक ठिकाण आहे, तिथे पांडवांच्या काही खुणा आहेत. तर ह्या शिळा आहेत तिथे, हे बघा. तर इथे तुम्ही आला तरी तुम्हाला नक्की बघायला मिळेल. हे बघा, आम्ही इथे मंदिराच्या बाहेर एक मठ आहे, त्या मठामध्ये आलो आम्ही. आणि इकडे आल्याच्या नंतर इकडे आमच्यासाठी थोडं पाहुणचार म्हणून त्यांनी चहा केलाय बघा. चहा बनवतात आमच्यासाठी काका, असं की गावच्या पद्धतीत चुलीवरती चहा बनवतात आमच्यासाठी. छान एकदम घरातलं वातावरण वाटलं आम्हाला, घरी आल्यासारखं वाटलं एकदम.
माऊ ये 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 मनी ये, गरोदर आहे वाटतं ती.
मनी ये ये मनी मनी हा
व्यायली व्यायली नाही, व्यायली पण आहे, पिल्ल पोटात पिल्ल पण आहेत, पिल्ल पण आहेत पोटात तिचे.
हम्म. आपल्या माणसाप्रमाणे फील आला इथे. गावच्या घरातली जशी माणसं आपला पाहुणचार करतात आवडीने, तसं इकडे फील आला आहे गावच्या घरी आल्यासारखं. तर सर्वप्रथम धन्यवाद काकांचे की आम्हाला इकडे चहा वगैरे दिला त्यांनी आणि इकडेच खूप चांगली माहिती दिली मंदिराबद्दल, प्राचीन काळाबद्दल सगळी माहिती दिली आम्हाला. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, पुढे पुढे अजून काय काय होईल ते बघा. चला thank you.
चालेल, चला नमस्कार, येतो.
तर गाईस आम्ही आता फायनल इकडून निघतोय. त्या काकांसोबत गप्पा गोष्टी खूप झाल्या आणि आता फायनल निघतोय. आणि पुन्हा आम्ही येऊच नक्की इकडे, ट्राय करू महाशिवरात्रीला इकडे येण्यासाठी, कारण तेव्हा या काकांनी आम्हाला आम्हाला इन्व्हाइट केलं की तेव्हा तुम्ही नक्की या, तेव्हा पुन्हा एकदा भेट होईल. आणि आम्ही प्रयत्न करू की आम्ही दादाने मी पुन्हा इकडे येण्याचा.
चला मामा.
सो गाईज आम्ही आता येताना हॉटेलमध्ये थांबलोय, जरा पोटपूजा करूया, भूक लागले. आणि आज जे दिवसभरात आम्ही जे जे फिरलो प्लेसेस ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तिथली जी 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 काय वैशिष्ट्य होती ते आम्हाला खूप आवडली आणि त्या काकांनी पण आमचा खूप छान पाहुणचार केला आणि खूप मजा आली आजच्या दिवसभरात जे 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 आम्ही फिरलो. आणि तुमच्यापैकी कोण तिकडे गेलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही पुन्हा एकदा महाशिवरात्रीला तिकडे जाण्यासाठी आम्ही ट्राय करतोय, जर नक्कीच पॉसिबल झालं तर आम्ही जाऊच तिकडे. आणि तुमच्यापैकी कोण येणार असेल तर तुम्ही या, भेटू तिकडे नक्की. आणि आता भेटूया डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.